साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त जीवन संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने मंडळाचे संस्थापक हिरालाल अडगळे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष नियोजन बैठक शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी पाथरूड चौक अण्णाभाऊ साठे नगर येथे पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सचिन अडसुळे यांची तर उपाध्यक्षपदी देवा चांदणे आणि क्रिश अडसुळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच अन्य कार्यकारिणीमध्ये सचिवपदी सागर कांबळे, सहसचिव संतोष एकबोटे, कार्याध्यक्ष अक्षय अडगळे, कोषाध्यक्ष सनी अडगळे, जयंती नियोजन प्रमुख अभिषेक अडगळे, संतोष हटकर, मिरवणूक प्रमुख संजय अडगळे यांची निवड करण्यात आली. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे हे होते, तर ॲडव्होकेट राहुल रुपनर, रमेश बोराडे, विजय अडसुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार संस्थापक हिरालाल अडगळे यांनी मानले. यावेळी रोहन कामने, संतोष हटकर, आदित्य अडगळे, ऋषिकेश हजारे, अनिकेत शिंगाडे, आविष्कार हजारे, सचिन हजारे आदी उपस्थित होते.
अ, सनी अडगळे हे आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले बोरावणे नाक्याचे कामने साहेब असतील, आपले अडसुळे साहेब असतील, बोराळे साहेब असतील, आमच्या मातंग समाज कृती समितीचे अ, ते सल्लागार आहेत, ॲडव्होकेट राहुलजी रुपनर असतील, त्यांचा पण आपल्या धनगर समाज समितीच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचं एक मोठं नाव आहे, ते असतील, आपले हिराभाऊ अडगळे असतील, यांच्या माध्यमातून नूतन अध्यक्षांनी एक जयंती या पाथरूड चौकातून तसेच या सोलापुरातून आपल्या मंडळाचा कशा प्रकारे एक नंबर आला पाहिजे आणि ही जयंतीच्या माध्यमातून कशा प्रकारे प्रेरणा गेली पाहिजे याचा विचार करून जयंतीचा साजरी करावी. हे साजरी करून मला अध्यक्षस्थान प- पद दिलेलं आहे आणि माझं दोन शब्द तुम्ही ऐकून घेतलेले आहेत, त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. जय भीम, जय मारुती.
जीवन संघर्ष प्रतिष्ठान पाथरूड चौक सोलापूर यांच्या संस्थापक अध्यक्ष हिराभाऊ, त्यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश कुमार पोटफोडे साहेब, बोराडे साहेब, आडसुळे साहेब, कांबळे साहेब, या ठिकाणी मला या बैठकीचं काय मला माहीत नव्हतं. मी पोटफोडे साहेबांसोबत सोबत आलो होतो. त्यानंतर इथं आल्यावर कळालं की ह्याच्यासाठी अण्णाभाऊ साहेब साठे यांच्या जयंतीनिमित्त इथं बैठक आयोजित केलेली आहे. आपण अण्णाभाऊ साठेंच्या हे साहित्यरत्न आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे ते आपल्या प्रत्येक समाजामध्ये पोहोचवण्याचं काम हे आपल्या सगळ्या युवकांचं आहे. त्या पद्धतीनं आपण हिरिरीने भाग घेऊन आपण जयंती तर साजरी करतोच, त्याप्रमाणे आपण काही गरीब अनाथ यांना काय आपण त्यांना मदत करू शकतो का आपल्या मंडळामार्फत, हे देखील आपण केलं पाहिजे. आपण मिरवणूक तर काढायचीच, पण समाजातील आपले सगळे गोरगरीब पण ह्याच्यात समावेश झाले पाहिजेत, त्यांना पण आपलं काहीतरी हातभार लागला पाहिजे. या पद्धतीने आपण मला वाटतं पाच वर्षापासून मागील काम करतात हिराभाऊ, त्या पद्धतीने आपण इथून पुढे पण काम करायचंच आहे. त्या पद्धतीने मिरवणूक सुद्धा आपल्याला काढायची आहे, जोमाने काढायची आहे. येत्या एक तारखेला आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्या दिवशी मिरवणूक जोरात निघेल, यात काय शंका नाही आहे. त्यामुळं मी काय जास्त बोलत नाही, तिथेच थांबतो. जय.